6 महिने झाले.
या ठिकाणी आपण केज नगरपंचायतच्या नगराध्यक्षांच्या कॅबिनमध्ये आलेलो आहोत, नगरपंचायतमध्ये आलेलो आहोत आणि या नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक 16च्या, केज शहरामध्ये जो प्रभाग क्रमांक 16 आहे त्या 16मधील महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत. त्याबरोबरच या ठिकाणी कर्मचारी, अधिकारी हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या महिलांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16मध्ये अतिशय खराब पद्धतीचं पाणी या ठिकाणी जो पिण्यासाठी पाणी वापरलं जातं हे अतिशय निकृष्ट आणि खराब पद्धतीचं पाणी आहे. त्या पाण्यामध्ये या ठिकाणी आळ्याचं सुद्धा प्रमाण या ठिकाणी आहे आणि त्याबरोबरच या पाण्याचा वास देखील येतो आणि असं म्हणणं त्यांचं या ठिकाणी आलेलं आहे. तर आपण प्रत्यक्षात जाणून घेऊया की या महिलांना नेमका त्रास काय आहे. काय मावशी, काय त्रास आहे तुम्हाला त्या ठिकाणी?
प्यायला पाणी स्वच्छ नाही, रस्ते चांगले नाहीत, नाले एकदम व्यवस्थित नाहीत. नाल्याच्या वरून पाणी वाहतंय. नालीला आमच्या गल्लीमध्ये कमीत कमी 3 वर्ष तरी नाली काढायला कुणी आलेलं नाही. एकदम म्हणजे एकदम घाण येते ते नळाचं पाणी. अगोदर नुसता गाळ येते.
म्हणजे पाणी सुटल्यानंतर अगोदर गाळ येतं.
पाणी सुटल्याच्या नंतर अगोदर एकदम गाळ येते आणि पुन्हा नंतर त्याचा वासच जात नाही, दुनियाचा घाण वास येतो.
म्हणजे ते जो पाणी पिण्यासाठी सोडतात त्याचा तुम्हाला घाण वास येतो.
वास येतोय.
आणि गढूळ पाणी येतं.
गढूळ पाणी येते, एकदम नालीसारखं पाणी येतं.
बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे ताई?
तेच घाण पाणी येते ना पहिल्यांदा.
हां.
हा, 2-3 वर्ष झालं. आणि आम्हाला बोर पाहिजे तिथं.
आणखीन दुसरी आणखीन दुसरा कुठला, आणखीन दुसरी कुठली समस्या?
आम्हाला गटरातल्या नाल्या, गटरातले पाईप काढून द्यावे बाजूला.
म्हणजे जी जी पाईपलाईन आहे ती गटरामधून आहे, म्हणजे नाल्यामधून आहे.
नवीन पाईपलाईन करायची. हो.
आणि तेच पाणी तुम्ही वापरता.
आम्ही वापरतो.
मग नगरसेवकांना आतापर्यंत त्या ठिकाणी कुठलं
कोणच नाही आलं.
कोणीच आलेलं नाही.
जे तुम्ही निवडून, म्हणजे त्या प्रभागामधून निवडून आलेले नगरसेवक आहेत ते आलेत का तुमच्याकडे?
नाही आले.
तुम्ही प्रशासनानं तुम्हाला सहकार्य केलंय का?
नाही केलेलं.
इथं तुम्हाला नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला सहकार्य केलंय का आतापर्यंत?
एक जण बी नाही आले.
नाही आले.
लय वेळा तक्रार दिली आम्ही.
बर बर.
घंटा गाडी येत नाही आज 5-6 महिने झाले.
कचऱ्याची बी गाडी येत नाही आमच्याकडे.
किती दिवसापासून येत नाही?
लय दिवस झाला आली नाही त्याला.
बर. आणि पाणी किती दिवसाला सुटतं?
पाणी आता
एक महिन्याला.
एक महिन्याला आणि 15 दिवसाला.
एक महिन्याला पाणी सुटून सगळं घाण पाणी सोडते. एक महिन्याला पाणी सुटून सगळं ते बी घाण पाणी आहे.
ते बी घाण.
गाळ.
बरोबर. म्हणजे 15 ते 20 दिवस किंवा एक महिन्यानंतर पाणी येतं.
नंतर पाणी असलं आळ्याचं पाणी, मग आम्ही कसं वापरायचं? कवर विकत घ्यायचं? गरीब माणसं रोज मोलमजुरी करून खाणारे आम्ही.
बघा. बरोबर.
आणि कधी पाणी विकत घ्यायचं आणि कधी वापरायचं आम्ही?
नाल्याच्या पाण्याने आमच्या सगळ्या भिंती फाकायला लागल्या रोडच्या कडेच्या.
नाल्याचं पाणी येतं आमच्या इकडं. हा?
सगळ्या नाल्याच्या कडेच्या भिंती.
तर बघा, या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 9च्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत.
पाईपलाईन पाहिजे आम्हाला.
त्यांचं प्राथमिक स्वरूपात हे म्हणणं आहे की या ठिकाणी जे मागासवर्गीय दलित वस्ती असून देखील या ठिकाणी हे जे नगरपंचायतचं प्रशासन आहे ते एकदम सुस्त आहे आणि आतापर्यंत यांना कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा किंवा त्या ठिकाणी स्वच्छ पाणी देण्याचं काम केलेलं नाही आणि म्हणून या महिला या ठिकाणी एक निवेदन सादर करण्यासाठी आलेल्या आहेत आणि त्यांचं या ठिकाणी प्रामुख्यानं त्यांनी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
भीमनगरमध्ये येऊन बी बघायचं आमच्या रस्ते कसे आहेत.
आता प्रशासन याकडे कोणत्या पद्धतीनं बघतं? दलित वस्तीचा निधी तर वापरला जातो, मात्र काम केलं जात नाही. दलित वस्तीतली पाण्याची व्यवस्था अगदी निकृष्ट पद्धतीचं आहे आणि म्हणून प्रशासनानं याकडे लक्ष देतं की नाही, नगरपंचायतचे सत्ताधारी याकडे लक्ष देतात का नाही, विरोधक त्यांना जाब विचारतात का नाही, नगराध्यक्ष याकडे लक्ष देतात का नाही, याकडे या संपूर्ण केज शहराचं तसंच मागासवर्गीय दलित वस्तीचं म्हणजेच फुलेनगर, भीमनगर आणि क्रांतीनगरचं या सर्वांचं या ठिकाणी केज शहराचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
अहिल्यादेवी नगर, गणेश नगर, जुना उमरी रोड, त्या नाल्याच्या पलीकडचं बोलतोय मी. एक महिना झालं नळाला पाणी चालेल नाही, कचरा गाडी येत नाही, नाल्या साफ नाही आणि हे मी टॅक्स भरायला पैसे घेऊन आलोय.
बघा, या ठिकाणी हे रहिवाशी टॅक्स भरण्यासाठी पैसे घेऊन आलेत, परंतु त्यांच्याकडे एक महिन्यापासून पाण्याची वितरण सुद्धा केलं गेलं नाही.
ना कचरा गाडी, ना नाल्या साफ आहे, ना पाणी आहे.
म्हणजे इतकी भयानक परिस्थिती या केज नगरपंचायतची आहे. मात्र या ठिकाणचे नगराध्यक्ष, त्याबरोबरच या ठिकाणचे सत्ताधारी, विरोधक याकडे कुठलंही गांभीर्यानं लक्ष देत नाहीत. नागरिकांची पूर्णपणे या ठिकाणी सोय केली जात नाही. यांचं म्हणणं असं आहे की हे टॅक्स भरण्यासाठी पैसे घेऊन आलेत, मात्र एक सजग नागरिक म्हणून ते टॅक्स भरण्यासाठी आले, परंतु या ठिकाणी त्यांना नगरपंचायतच्या माध्यमातून कुठलीही सोय केली जात नाही. हे मोठं दुर्दैवी आहे. ओके.